नळदुर्ग शहरात सध्या शाळा कॉलेज सुरू झाले आहे. नळदुर्ग येथे बालाघाट नावाने खूप मोठा कॉलेज आहे व तसेच अनेक वेगवेगळ्या शाळा देखील शहरामध्ये आहे. मोठा कॉलेज असल्यामुळे बाहेरून कॉलेजसाठी व शहरातील वेगवेगळ्या शाळेसाठी अनेक मुली अनेक वाहनाने गावात एस टी स्टँड येथे येत आहे. तेथून कॉलेजला व शाळेला चालत जात आहे. कॉलेजच्या रोडवर व तसेच नळदुर्ग बस स्टँड येथे अनेक रोड साईड रोमिओ अनेक मुलींना वेगवेगळ्या कमेंट्स करून व तसेच कॉलेज रोडवर एस टी स्टँडमध्ये कॉलेज व शाळेच्या वेळेस मुलींचा पाठलाग करत येतात. टू व्हीलरचे एक्सेलेटर जास्त देऊन व तसेच एस टीमध्ये चढताना हे रोड साईड रोमिओ या मुलींना छेड काढण्याचा प्रयत्न करत आहे. अशा प्रकारे नळदुर्ग एस टी स्टँड व तसेच कॉलेज रोड या ठिकाणी हे प्रकार सुरू आहे. त्यासाठी नळदुर्ग पोलीस ठाण्याच्या वतीने कॉलेज रोड व तसेच एस टी स्टँड येथे वेगवेगळ्या शाळे येथे पेट्रोलिंगची पोलीस गाडी किंवा महिला कॉन्स्टेबल एक वेळ ठरवून त्या ठिकाणी या मुलींच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करण्यात यावी व तसेच या रोड साईड रोमिओवर कारवाई करा म्हणून भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने नळदुर्ग पोलीस ठाणे येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आला. त्यावेळी भ्रष्टाचार विरोधी मंचचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शोएब काजी, ॲडव्होकेट इटकरे, फातिमा कुरेशी, हुसेन सय्यद, अयान कादरी, इस्माईल काजी व इतर उपस्थित होते.
नमस्कार, मी शोएब काझी, उस्मानाबाद धाराशिव जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही नळदुर्ग पोलीस स्टेशनला आलेलो आहोत निवेदन देण्यासाठी, कारण नळदुर्गमध्ये बाहेरून गावात गावातून शिकण्यासाठी मुली येतात आणि त्या मुलीची छेड काढतात. त्यामुळे नळदुर्ग येथील रोड साईड रोमिओ यांच्यावर कारवाई करा म्हणून आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. कारण मुली घरात सांगत नाही, कारण त्यांचा कॉलेज ती बंद होईल म्हणून आणि त्यांचे आई वडील पण घाबरतात. म्हणून या असल्या हरामखोरांची हिंमत आणि डेअरिंग वाढते. म्हणून आम्ही साहेबा साहेबांना विनंती करतो की असल्या रोड साईड रोमिओवर तत्काल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा. धन्यवाद.